2025 सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये आता सर्व पक्षांकडून उमेदवारी देण्याचे काम चालू आहे. अजूनही उमेदवारी फायनल नाही, परंतु प्रभाग क्रमांक 6मधून उबाठा शिवसेनेचे उमेदवार बासीत अली पठाण आणि त्यांचे वडील साजिद अली पठाण यांनी 2 महिन्यापासून प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि आता ते पुढच्या टप्प्यात जात आहेत. तर त्याबद्दल त्यांच्याकडून काही प्रश्नांची उत्तर आम्ही थोडक्यात घेत आहोत. तर मी साजिदभाई पठाण यांना पहिला प्रश्न विचारतो की 2025च्या निवडणुकीमध्ये तुम्ही जे उबाठाकडून आता अचानक शिवसेनेतर्फे फॉर्म भरलेला आहे, तर त्याचे कारण काय?
नमस्कार, मी साजिद अली बरकत अली पठाण, माजी नगरसेवक आहे. मी या भागामध्ये पूर्वी पण निवडून आलेलो आहे आणि मी माझा मुलगा बासीत अली पठाण त्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून तिकिटाची मागणी केलेली आहे. आणि मी गेले 1.5-2 महिने झाले मी काम करत आहे आणि मला लोकांचा चांगला प्रतिसाद आहे या ठिकाणी. आणि मी इथं शिवसेना घेण्याचं कारण की विधानसभेला 10,500 मतदान उबाठाला झालेलं आहे आणि त्या माध्यमातून एक चांगला नेतृत्व मुस्लिम समाजाच्या मागं आज उद्धव बाळासाहेब ठाकरे उभारलेले आहेत आणि मुस्लिम समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन शिवसेनाकडे चांगला आहे उबाठा, म्हणून मी या पक्षाकडून उभारलेला आहे.
तुमच्यासमोर उभे असलेले जे उमेदवार आहेत इतर पक्षाचे, ते घराणेशाहीमधनं किंवा पारंपरिक तेच तेच उमेदवार उभे असताना दिसतात. तर त्यांच्यासमोर उभे राहत असताना त्यांच्या कामाची तुलना करून ते उभे राहिलेत का घराणेशाही म्हणून उभे राहिलेत? त्यांच्याबरोबर तुम्ही कशी फाईट देणार?
हे जे उमेदवार आहेत समोर उभारणारे, हे इलेक्शन आला की लोकांच्या जवळ येतात आणि इलेक्शन संपला की लांब होत्यात आणि यांचं काम नुसतं रस्तेच करणं आहे, दुसरा काम काही केलेलं नाही. आणि मी इथं 12 तास लोकांसमोर आहे आणि लोकांची कामं करत असतोय. मला एक सांगायचं आहे जनतेला, या वार्डाच्या नागरिकांना, की त्या लोकांना, मतदारांना या आलेले नगरसेवक केव्हा भेटल्यात काय, येऊन गावात विचारपूस केल्यात काय? काही नाही. मतदान मदत केलेली नाही, काही नाही. नुसत्या रस्त्याचं काम करायचं, टक्केवारीसाठी काम करायचं, पैसे मिळवायचे, 1 रुपया लावायचं, 1000 रुपये मिळवायचं, याचा धंदा आहे.
प्रभागामध्ये आणि मिरज शहरामध्ये अलीकडं गांजा व्यसनाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, तर त्याबद्दल तुमचं काय विजन आहे का?
माझं बघा, या वार्डामध्ये, या 6 नंबर वार्डाच नाही, मिरजमध्ये पण 6 नंबर वार्डामध्ये जास्तीत जास्त गांजाचं प्रमाण जास्त आहे आणि 12 वर्षापासनं ते कमीत कमी 50 वर्षापर्यंतचा माणूस त्याला व्यसन लागलेला आहे गांजाचा. आणि तरुण जे पोरं आहेत 12, 16, 20, 25 या वयाची पोरं यात बाद होत चालल्यात. या वार्डामध्ये माझा एकच विजन आहे, 6 नंबर वार्डामधून गांजा मुक्त आणि जातीवादी मुक्त, हिंदू मुस्लिम सगळं मिळून राहायला पाहिजे. गांजा विक्री मी माझा मुलगा निवडून आल्यावर मी वचन देतो नागरिकांना, या 6 नंबरच्या लोकांना, मतदारांना की गांजा मुक्त केल्याशिवाय गप बसणार नाही आणि मी जे सांगतोय ते पूर्ण करतोय. मी जातीचा पठाण आहे साहेब, जे वचन देतोय ते पूर्ण करतोय, मागं सरकत नाही. मला या मतदारांनी निवडून दिला, माझ्या मुलांनी निवडून दिला, तुम्हाला सांगतो इथं 1 इंच. आणि मी 6 नंबरच्या मतदारांना माझी एक विनंती आहे की माझ्या मुलाला मतदान करून निवडून आणावं. आणि मी वचननामामध्ये मी वचननामा लवकरच काढणार आहे, त्यात मी अनेक मतदारांना की एक त्यांच्यासमोर एक चांगला उपक्रम आणणार आहे. ते जर मी आणलो तर 100% मला 6 नंबरचे जे मतदार आहेत ते पसंत करणार आणि आम्हाला मतदान करणार, एवढंच सांगतो. आणि शिवसेनाला उबाठाला मतदान करा, हीच माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.